विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत गीतासार. विवेचन केलंय लक्ष्मण महाराज चव्हाण यांनी.
आज आपण सहाव्या अध्यायाच्या चिंतनाला प्रारंभ करणार आहोत. हा जो गीतेतील सहावा अध्याय, त्याचा एकंदरीत सार अशा प्रकारचा आहे की पाचव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्मयोग आणि संन्यासयोग याचं विवरण करून सांगितलं आणि ते दोन्ही मार्ग एकच आहे असं म्हटलं. परंतु अर्जुन हा अत्यंत श्रेष्ठतम भक्त आहे, त्यामुळे त्याला योग मार्ग सुद्धा सांगावा असं देवाला वाटलं. योग साधनेने चित्त आत्मवस्तूच्या ठिकाणी स्थिर होते आणि त्यामुळे कर्म, कर्तृत्व, विषय यापैकी कशाचेही अस्तित्व प्रतीला येत नाही, असा उत्तम असलेला योग मार्ग आहे. म्हणून वाटलं देवाला की तोही सांगावा. आणि याच कारणास्तव म्हणजे योगाचं चिंतन करताना बुद्धी आत्म्याशिवाय कशाचेही अस्तित्व ग्रहण करत नाही. अर्जुनाला हे सांगतात की अर्जुना, असा आत्मस्वरूपी स्थिर होऊन कर्म कर, म्हणजे तेच कर्म निष्काम कर्म होत असते. असेच भगवंतांनी योगस्थ कुरु कर्माणी या श्लोकात सांगितले आहे. योगाभ्यासाने आपल्या मूळ स्वरूपाचा प्रत्यय आल्यावर मी जीव आहे अशी जी कल्पना होती ती नष्ट होते आणि तेव्हा त्या योग्याला सर्वत्र एक आत्मस्वरूप दिसायला लागते. त्या दृष्टीलाच समदृष्टी असे म्हणतात. योग अभ्यासासाठी एकाग्रता पाहिजे. अतिशय पवित्र आणि रमणीय स्थळ शोधावं लागतं अशी गरज आहे. तिथे श्रीगुरूच्या चिंतनाने आसन मांडावं. एखादं मृगाजीन असावं, व्याघ्रजीन असावं आणि ते जमिनीचा दोष येऊ नये आसन घातल्यासाठी जी काही एकंदरीत योग्याची अवस्था आहे ती मार्मिक पद्धतीने ज्ञानोबांनी सांगितलेली आहे. असं आसन घालावं की त्यामुळे शरीराच्या ठिकाणी योगाचे कार्य चांगलं चालू शकतं. खाली वर मध्य असे तीनही बंद पडून कोंडलेला प्राणवायू अत्यंत क्षुब्ध होऊन शरीरात कार्य करेल अशा प्रकारचं आसन असावं. आणि तो प्राणवायू काय करेल, कोंडला म्हणजे एकदा सर्व शरीर ढवळून काढतो. तो मृत्यूचं भय सुद्धा दाखवतो. पण श्रीगुरूंच्यावर विश्वास ज्यांचा आहे त्यांनी हे सारं सहन केलं पाहिजे. गुरुकृपेशिवाय आपण योगाच्या मार्गाला जाऊच नाही, अन्यथा घात होण्याची पण शक्यता असते. मग गुरूंच्या कृपा आशीर्वादाने ते सहन करण्याचं धैर्य येतं. प्राणवायू कोंडल्यामुळे काय होतं, तो कोंडल्यामुळे आणि क्षुब्ध झाल्यामुळे अत्यंत उष्णता वाढते आणि त्या उष्णतेमुळे कुंडलिनी जागी होते. आपल्या बिंबीच्या ठिकाणी कुंडलिनी नावाची एखाद्या सर्पिणीच्या आकाराची वस्तू आहे, ती जागी होते. कशामुळे, तर ती उष्णता निर्माण झाल्यामुळे. आणि ती जेव्हा जागी झाली की त्या शरीरातलं पृथ्वीतत्व, पृथ्वीतत्व याचा अर्थ मांस, वगैरे जे पृथ्वीचं तत्व आहे आणि शरीरातलं आप तत्व म्हणजे जे पाणी तत्व आहे शरीरातलं, ते अष्टधातू वगैरे, ते काय करते ती कुंडलिनी, तर जागी झाले की ते सगळ्याला नाहीसं करते आप तत्व आणि पृथ्वी तत्वाला. त्यामुळे काय होतं, शरीराचं जडत्व संपतं. तो शरीराचा जड तो धर्म आहे तो राहत नाही त्याच्याकडे, तो अत्यंत हलका होतो आणि तेजस्वी होतो, सामर्थ्य संपन्न होतो. अशा प्रकारे योगाने अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. हे स्वतः भगवान कृष्ण परमात्मा योगेश्वरच आहेत, माऊली पण योग्यांची माऊलीच आहेत. आणि त्यामुळे हे त्याचं चिंतन सांगतायत की अशा प्रकारे आणि प्राणवायूला कोंडून घेऊन अष्टचक्र भेदून कुंडलिनी जागी करायच्या ह्या ज्या प्रक्रिया आहेत ना, ते सांगायला लागलेले आहेत. ज्ञानोबांनी त्या कुंडलिनीबद्दल जे शब्द उच्चारलेत ना, ते म्हणतात की ते कुंडलिनी जगदंबा, जे चैतन्य चक्रवर्तीची शोभा, जे विश्वबीजाची या कुंभा सावली केली, ती कोण आहे कुंडलिनी? अहो ती प्रत्यक्ष जगदंबाच आहे. चैतन्य चक्रवर्तीची शोभा आहे ती. ने विश्वाचं बीज त्याचा कोंब आहे ना, त्या कोंबाची ती सावली असं म्हटले ज्ञानोबारायांनी. ती परमेश्वर तत्वाची शक्ती आहे. आणि शरीराच्या ठिकाणी साडेतीन वेडे करून अधोमुख करून बसलेली, निजलेली आहे. ती जागी झाली की षडचक्र भेदून ब्रह्मरंध्रात जाते व तिथेच ब्रह्मरूप होते, निर्विकल्प होते. शक्तीचा शक्तीमध्ये लय होतो. म्हणजे या कुंडलिनी शक्तीचा ब्रह्मशक्तीमध्ये लय होतो आणि त्यामुळे ती निर्विकल्प स्वरूपाचा अनुभव येतो. असा योगी अभ्यास करीत असता प्राप्तव्याच्या आधीच समजा कल्पना करा की हे थोडं कठीण आहे आणि प्राप्तव्य प्राप्त व्हायच्या आधीच तर त्याचं आयुष्य संपलं तर भगवत कृपेने त्याला पुन्हा जन्म मिळतो आणि मागचा अभ्यास पूर्ण करायची किंवा त्याला भगवान परमात्मा संधी देतात. तसा सगुण भक्त सुद्धा अहर्निश भगवंताचे भजन करतो. त्यामुळे दोघांचा शेवटी विचार करताना या सहाव्या अध्यायामध्ये भगवान म्हणतात की या योगापेक्षा सगुण भक्तीच्या द्वारा मला प्राप्त होणाराच योग खरा योगी श्रेष्ठ आहे, असं सांगून भगवान परमात्म्याने या सहाव्या अध्यायाचं चिंतन पूर्ण केलेलं आहे.
विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण गीतासार हा कार्यक्रम ऐकला.